आमचा विषय असा होता की तरोडा नाक्याला शेतकरी पुतळा आहे, त्याची अवस्था इतकी बिकट होऊन गेलेली आहे की ते आम्ही प्रशासनाला दाखवण्यासाठी सांगितले की बाबा हे शेतकरी पुतळा लवकरात लवकर तुम्ही दुरुस्ती करा. यासाठी आम्ही निवेदन द्यायला आलो होतो श नगरपालिके महानगरपालिकेमध्ये.
काय सांगितलं साहेबांनी?
साहेबांनी सांगितले की बाई आठ दिवसात त्यांना आम्ही टाईम दिला इंटिमेशन. आता आठ दिवसामध्ये तरी शेतकरी पुतळा जर दुरुस्त केला नाही तर आम्ही प्रशासनाला धारेवर धरून अं, याच्यामध्ये ठिय्या आंदोलन करणार आयुक्ताकडे आयुक्ताकडे काँग्रेस पक्षाकडून.
नांदेड महापालिकेमध्ये आज आम्ही निवेदन देण्याकरता आलो की नांदेड शहरामधले जेवढे पुतळे आहेत महात्मा पुरुषांचे आणि विशेष म्हणजे तरोडा नाका येथील शेतकरी पुतळा आहे, त्याची वा- वा- त्याची अवस्था अत्यंत वाईट झालेली आहे. आमचे लोकप्रिय खासदार अ, प्राध्यापक रवींद्र चव्हाण साहेब, हे प्राध्यापक यशपाल भिंगे सर ओबीसीचे विभागाचे अध्यक्ष, तसेच राजेश पावडे साहेब, हनुमंत पाटील बेटमोगरे साहेब, अब्दुल सत्तार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या सगळ्या गोष्टीची मागणी इथे केलेली आहे. आमचे शहर ब्लॉक अध्यक्ष संजय वाघमारे यांच्या नेतृत्वात इथं आज आम्ही निवेदन सुद्धा दिलेलं आहे. तर ह्या शेतकरी पुतळ्याची दुरावस्था जी आहे ती लवकरात लवकर दुरुस्त करून त्याचं सुशोभीकरण हा मजबूत पद्धतीने, कॉन्क्रीट पद्धतीने करण्यात यावं, कारण ते वारंवार ते ढासळत आहे व त्या शेतकऱ्याचा अवमान, त्या पुतळ्याचा अवमान म्हणजे अप्रत्यक्ष ते आमच्या शेतकरी बांधवांचा अवमान होत आहे. ते आमचं स्मृती चिन्ह आहे, ते आमचं स्वाभिमान आहे. एवढं निवेदन आम्ही त्यांना देण्यासाठी इथे आलेलो आहोत.